सीडिंग करून द्या. या दोन कागदपत्र तुम्ही जर बँकेत घेऊन गेले तर 100% 10 मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या खात्याला तो बँक सीडिंग होऊन जाईल. त्यामुळं कोणीही कोणत्याही महिलेने या त्यांना गोंधळून जाऊ नये, गडबडून जाऊ नये. 100% जेवढेही महिला असतील ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे फॉर्म 31 पर्यंत भरलेले आहेत किंवा ज्यांनी आता इथून पुढे भरलेले आहेत 1 तारखेनंतर, त्या सर्वांच्या खात्यात शासनातर्फे 3000 रुपये या 31 तारखेच्या आतमध्ये 100% मिळणार आहे. आणि शासनाने जो शब्द दिलेला आहे त्यानुसार प्रत्येक स्तरावरती आम्हाला त्या प्रकारच्या सूचना आहे की जोपर्यंत प्रत्येक लाभार्थ्याचा फॉर्म भरून घेतला जात नाही, प्रत्येकाच्या खात्यात पैसे येत नाही, तोपर्यंत ही स्कीम अविरत सुरू राहणार आहे. त्यामुळं प्रत्येक माता भगिनींना माझं सांगणं आहे की या योजनेत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना पैसे मिळणार आहे. ज्यांनी फॉर्म भरलेले असतील तर त्यांना फॉर्म भरण्यास सांगा, त्यांच्या खात्यात सुद्धा 100% पैसे पडणार आहेत. थोड्याशा एखादा पर्सेंट महिला अशा असतील की त्या संजय गांधी आहेत, तर त्या फक्त महिला काही कारणामुळे लेट होऊ शकतात, कारण कोणत्याही एकाच योजनेचा लाभ आपल्याला घेता येतो. पण ज्यांनी संजय गांधीचा फॉर्म भरलेला नसेल किंवा ज्यांच्या खात्यात 1500 रुपये इतर योजनेचे येत असतील, अशा सगळ्या 100% महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं या आज जो आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार माननीय श्वेताताईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर आपल्या अवेअरनेससाठी किंवा आपण नेमकं काय केलं पाहिजे, कोणत्या प्रकारच्या योजनेचा आपल्याला कशा प्रकारे लाभ मिळणार आहे.
आणि असेल पुजारी.
कुठून आलात आपण?
भोगावतीहून.
भोगावतीहून. हे किट भेटली का आपल्याला संसार भांड्याची?
हा.
बरं, काय सांगणार, किट भेटली, चांगलं वाटतंय का?
चांगलं वाटलं बा.
तुमच्या मिसेसचं नाव काय?
आमदार पाहिजे, आम्ही व्यक्त हे करतो, अभिमान करतो त्याचा.
साहेब, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर प्रकाश.
अच्छा, तुमचं नाव काय?
शीतल ज्ञानेश्वर डेंग.
बरं, आज तुम्हाला हे जे किट भेटलेली आहे, चांगलं वाटतंय का?
हो.
समाधानी आहात? कुठून आलात?
चांदईहून.
चांदई कोणती? आंधई चांदई का?
नाही, सोळंकी चांदई.
हा, सोळंकी चांदई.
हा. हा.
बरं, आज ही जी किट भेटलेली आहे, कसं वाटतंय आपल्याला?
चांगलं वाटतंय.
आमदार श्वेताताईबद्दल काय सांगणार आपण? कसं त्यांनी विविध योजना या ठिकाणी काढलेल्या आहेत.
मला नाही बोलता येणार. हो, चांगलं आहे.
लाडक्या बहिणींचा फॉर्म भरला का आपण?
भेटले पैसे, खात्यात मध्ये पडले 3000 रुपये.
कालच भेटले.
हो.
ओके, आपण ते पैसे कसे खर्च करणार?
ते आता रक्षाबंधनासाठी मुलींना.
साहेब, आपलं नाव काय?
सावर भागवतम बोरे.
कुठून आलात आपण?
सावरगाव डुकरे.
बरं, कसं वाटतंय तुम्हाला किट भेटलं तर चांगलं वाटलंय का?
चांगलं, एकदम मस्त.
बरं, ज्या योजना आहेत भारतीय जनता पार्टीने सरकारने काढलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये काय सांगणार? योजना चांगल्या आहेत?
हो, चांगलं आहे.
सर्वांचा लाभ या ठिकाणी होणार आहे.
हो.
आपलं नाव काय?
हर्षवर्धन आश्रुजी इंगळे.
कुठून आला तुम्ही?
सावरगाव डुकरे. सावरगाव डुकरे.
कसं वाटतंय किट भेटल्यानंतर?
चांगलं वाटते.
समाधान झालंय?
हो.
बरं, लाडक्या बहिणी.